नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया तृतीयेला ही कामे अवश्य करा, सुख समृद्धी मिळवा, लक्ष्मी कृपेने भरभराट होईल, धनलाभ योग आहे. चला तर मग पाहूया. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अक्षय तृतीयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला साजरा केला जाणारा हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि जैन धर्मामध्येही हा या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापांपासून मुक्त होतो अशी भारतीय संस्कृतीत धारणा आहे. अक्षय तृतीयाला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फल अक्षय म्हणजे न संपणारे असे म्हण मिळते असा समज आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. यंदा सन दोन हजार चोवीसमध्ये दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी काही कामे आवर्जून करावी अशी मान्यता आहे. त्यामुळे यश, प्रगती, धनलाभ, सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते असे म्हटले जाते. लक्ष्मीनारायणाचे करा पूजन. अक्षय तृतीयेला श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करावी. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंची षोडशोपचार पूजा करावी. पिवळी फुले अर्पण करावीत. देवी लक्ष्मीला पांढरी व गुलाबी फुले अर्पण करावी. शक्य असेल तर कमलाचे फूल अर्पण करावे. तुपाचे नऊ दिवे लावावे. श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीचा आवडत्या गोष्टीचा नैवेद्य दाखवावा. तसेच आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. नामस्मरण करावे. मनापासून प्रार्थना करावी. श्रोतांचे पठण किंवा श्रवण करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूचे सहस्रनाम आणि श्रीसुक्तांचे पठण अवश्य करावे. ही दोन्ही श्रोते म्हणणे शक्य नसेल तर मग श्रवण करावे. असे केल्याने जीवनात धन पद धन पद पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. हा उपाय करून पाहावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कापडात नारळ बांधून नंतर विधिवत पूजा करा करा. पूजा केल्यानंतर नारळ कपाट कपाटात किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने संपत्तीत चांगली वाढ होऊ शकेल. अडकलेला पैसा परंतु पैसा परत मिळू शकतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अक्षय तृतीयेला दानाचे महत्त्व. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण अर्पण करणे. या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध करता आले तर त्यांचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावाने दान केल्यास दान केल्यास शाश्वत फल मिळते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो असे म्हणतात. या दिवशी केलेले दान अक्षय होते असे भविष्य पुराणात आलेले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यदायी मानतात. परंतु दान हे सत सत्पात्री असावे असे सांगितले जाते. अरण्यकांडाचे पठण किंवा श्रवण करावे. अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रीरामचरितमानसच्या अरण्यकांडाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पठण शक्य नसेल तर श्रवण करावे. यामुळे केल्याने यामुळे केल्याने प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होतो अशी मान्यता असल्याचे सांग सांगितले जाते.
अशा प्रकारे आपण पाहिलं
अक्षतृ अक्षय तृतीयाला ही कामे अवश्य करा. तुमच्या तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. लक्ष्मी कृपेने भरभराट व धनलाभ योग निर्माण होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.